नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला तर आपण पारंपरिक पद्धतीने आज लोणी तूप करून घेणार आहोत. तर मस्त साय बघा मी काढून घेते रोज. आणि ही बघा, ही मी सकाळपासून पाच सहा सहा तास ठेवलेली होती. आता तिला मस्त बघा नरम झाली. आपण तिला आता पातेल्यात टाकून घेणार आहेत. मस्त पातेल्यात टाकून घेऊ. बघा पूर्ण साय काढून घेतली आणि त्याच्यामध्ये पाणी नाही ठेवायचं. आपण रोजचं असं हलवून ठेवलं की वास येत नाही, काही नाही. आणि काचेच्या भांड्यात किंवा स्टीलच्या भांड्यात भांड्यातच ठेवायची ती. आपण जर फायबरच्या याच्यामध्ये ठेवलं ना, तिचा वास यायला लागून जातो, पिवळी पडते, खराब होऊ शकते. त्यासाठी काचेच्या स्टीलच्या भांड्यातच काढायची. बघा हिला चांगली मी आता फेटून घेते. हे बघा चांगलं हे केलं की मग ते, आणि जास्त तास बाहेर ठेवली त्यामुळे खूप छान होते. आणि मी सकाळ पाणी ना दोन तीन तास फ्रीजमध्ये ठेवून घेतलेलं होतं, थंड पाणी ते टाकून घेतलेलं आहे. आ पातेलीवर ठेवलं होतं, अर्धं पाणी टाकून घेतलं. असं मी तिला आता रवीने हलवून घेते. तुम्ही बघू शकता खूप छान असं थोडं टाईम लागतं, काहीच टाईम लागत नाही. मस्त त्याला बघा आता मी फिरून घेते. पहिल्या बाया अशाच करत होत्या आपल्या आजीन ते. म्हटलं चला मिक्सर वगैरे करण्यापेक्षा मी ना रवीने आणि नुसतं पातेलं, जास्त भांडे भरत नाही, काही नाही, पटापट करून घेते. जोपर्यंत मी साय हलवून घेते तोपर्यंत चला बरं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करत जा. तुमच्या कमेंट वाचून खूप छान वाटतं. तर तुम असेच कमेंट करत जा, मी तुमची आभारी आहे. कमेंट वाचून खूप छान वाटतं मला. तर बघा आता हलवून घेते मी मस्त. बघा राहिलेलं पाणीसुद्धा टाकून देते आणि अजून आपण फिरून घेणार आहेत. माझ्या मुलीला म्हण तिला पण बघा मी करू लागते म्हणे, ती पण करू लागते. तिचा अभ्यास वगैरे झाला मग माझ्याजवळ बसली ती. मग मी बाहेर चुलीवर करायचं म्हटलं की त्यांना बी खूप आनंद होतो. तर माझ्याजवळ बसली, मग तिने पण थोडं फिरवलं. नंतर मी आता थोडं फिरून घेते. बघा आता आपलं मस्त लोणीवरती यायला लागलेलं आहे. बघा छान असं लोणीवरती यायला लागलं. परत आपण थोडं अजून फिरून घेणार आहेत. मग पूर्ण लोणी काही वेळ लागत नाही. जास्त वेळ जर बाहेर ठेवलं ना खूप छान होतं. आणि मी काय करते, पंधरा एक दिवस साय काढून घेते आणि दोन तीन दिवस पहिलेच आपलं त्याच्यामध्ये दही टाकून घेते, थोडंसं मुरण टाकून घेते आणि मिक्स करून ठेवून देते. आणि ज्या दिवशी करायचं राहिलं त्या दिवशी सकाळपासून बाहेर काढून ठेवते. आणि आता मी चार पाच वाजेला करून घेते, बाहेर बसून चुलीवरती करायचं आहे तर. आणि मग ते खूप छान दिवसभरमध्ये असं मस्त त्याच्यामधलं सगळं पाणी ते कमी हे होऊन म्हणजे खूप छान होऊन जातं. आणि मग आपण फिरवले की लवकर लगेच होतं. आणि ते कडक जर राहिलं ना मग ते लवकर होत नाही, त्याच्यामधून लवकर लोणी बाहेर निघत नाही. त्यासाठी आपण सकाळीच लवकर बाहेर काढून घ्यायचं आहे. पाच सहा तास राहिलं म्हणजे खूप छान होऊन जातं. बघा आता आपलं पूर्ण लोणी जमा होऊन गेलेलं आहे. आता रवीसुद्धा फिरत नाही, एवढं जाम जाते. तर बघा आता पूर्ण झालेलं आहे. हे पहा किती मस्त झालं. आपण जेवढं हलवलं तेवढं छान असं निघतं, काहीच राहत नाही त्याच्यामध्ये. बघा केवढं भारी, बघा किती निघून गेलं. मिक्सर भरा, परत मिक्सरचे हे भांडे ते भांडे एवढं भरण्यापेक्षा पातेल्यात मोकळ्या पातेल्यामध्ये करून घ्यायचं आहे.
आता गोळा बनवायचा. गोळा.
बघा किती गोळा झाला. बघा काढून घेतलेलं मी आता. आता मी हा हे परत सगळं निथरून घेते. आपलं ताक निघालं बघा, ताक काढून घेते. आणि लोणी मस्त कडक झाली आपली. अजून परत एवढं निघालेलं आहे लोणी. तर आपण आता दुसऱ्या भांड्यात, त्या बाउलमध्ये बसत नाही, आपण दुसऱ्या भांड्यांमध्ये उभरून घेणार आहेत अजून परत. बघा गोळा किती कडक झाला आणि पूर्ण पाणी त्याच्यामधलं ताक सगळं ते दाबून घेतलं की बाहेर निघून जातं. दाबून दाबून सगळं काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपली लोणी करताना लवकर होतं, जास्त असं हे होत नाही. तर बघा असं दाबून दाबून काढून देते.
पाणी टाकून धुवून घेतोय आता सगळं. हे पाय, हे आंबट वगैरे वास सगळं निघून जाईल. पा मस्त पाणी टाकून घेतलं. दोनांमधलं सगळं पाणी काढून घ्यायचं, तर त्याला जास्त वेळ लागतो मग. बघा पूर्ण असं मस्त झालेलं आहे. हे बघा एवढे लोणी तयार झालेली आहे आपली, मस्त तयार करून घेतले आपण, कडक धुवून चून चकाचक झालेली आता बघा. हे बघा आपण मस्त चूल पेटून घेतलेला आहे. आणि बघा काल छान अशी डिझाईन काढून घेतलेली आहे मस्तपैकी चुल्याजवळ. नंतर तिला बघा मस्त आपण चुलीवरती आता बघा आपला गोळा केवढा आहे, गरम करून घेणार आहे आता.
तर बघा मस्त आज स्वस्तिक वगैरे काढून घेतली, चुलीची पूजा करून घेतली. काल मस्त तवणे रंगून घेतलेलं आहे माझ्या मुलीने, खूप हौस वाटत होती तिला, मागे कलर मारला तिने, मस्त इथं रंगून दिलं छान असं. चुलीजवळ आज आम्ही सजवलेलं आहे मस्त, चुलीवर करण्यासाठी खूप छान वाटतंय आणि गावाकडचं वातावरण फील होतंय. पारंपरिक पद्धतीने आज मस्त लोणी पण बनवतोय आम्ही. मस्त तूप करून घेऊ म्हटलं आज. तर चुलीवरचं करायचा वेगळाच आनंद असतो. तर बघा किती छान करून घेतोय. बघा आपले लोणी किती छान होते मस्त. चम्मच गरम होऊन जात होता ना, त्यासाठी बघा राईस घेऊन घेतलेली मी, त्याच्याने घालून घेते. तूप बघा खूप छान होतंय आपलं. आणि आमच्या इथं मस्त बाहेर वातावरण खूप छान आहे, रस्ता जवळ येऊन जातो, त्यामुळे रस्त्यावरच्या गाड्या ते जाणारे सगळे दिसत, त्यासाठी थोडं आडं लावून घेतलं मस्त. इथे हे इथं आमच्या मागे जाळी होती, ते शेजारी आमच्या जवळजवळ घर असल्यामुळे चांगलं वाटत नाही, त्यासाठी मस्त काल असं पटा आडं लावून दिलेला आहे छानसं असं. थोडं चुलीजवळ सजून घेतलेलं आहे, कलर वगैरे पेंटिंग केली, छान पेंटिंग करून घेतलेली आहे. मग आता आपलं तूप होण्यामध्ये आलेलं आहे, पंधरा वीस मिनिटात होऊन जाईल बघा. वीस मिनिटात आपलं तूप झालेलं आहे चुलीवरती. बघा किती छान होते. बघा आपलं तूप झालेलं आहे, किती छान असा सुगंध येतोय तुपाचा, मस्त झालेलं आहे आता आपलं तूप. हे बघा आपलं तूप किती छान झालेलं आहे मस्त. हे पहा तुम्हाला दाखवते मी. हे पहा केवढं भारी झालेलं आहे. हे पहा मस्त झालं आपलं तूप, केवढं मोठं पडलं. बघा आपलं किती तूप झालं, आपण गाळून घेऊ आता. बघा केवढं तूप झालं. हे पहा केवढं तूप झालेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे. असा सुगंध येतोय त्याचा, अर्धा लिटरच्या वरती झालेलं आहे बघा. मस्त तूप पडलं आपलं. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा.
तर बघितलं ना तुम्ही किती छान असं चुलीवरती करून घेतलेलं आहे, पारंपरिक पद्धतीने तूप करून घेतलेलं आहे. काचेच्या बरणीत टाकलं ना ते चिकटपणाने सटकू मिटकू शकते, त्यासाठी मी स्टीलचं भांडच वापरते. स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलं की पडलं तर काही टेन्शन राहत नाही. ते सांडलं ना तर बरणी फुटून जाते, हाताने चिकट वगैरे लागलं, त्यासाठी मी याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि तूप कसं छान झालेलं आहे बघितलं ना, केवढं तूप पडलं एका गोळ्याचं. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.